हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता छान असं मस्त अशी मी भातावर आमटी दाखवणार आहे, भातावर घालण्यासाठी किंवा भातासोबत खाण्यासाठी. जसं की सगळ्या सुख्या भाज्या दाखवत आहे मी पितृपक्षामुळं, तसंच भाताबरोबर खाण्यासाठी आपण छान असं आमटी बघणार आहोत. बघा इथं बेसिक सगळा मसाला घेतला आहे, घरगुती लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि लाल शिमला मिरची पावडर, जिरे, मोहरी, तीळ आणि आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. मी पेस्ट घेतलेला नाही आहे, देशी लसूण आणि आलं चेचून घेतलं आहे. इथं बघा छान असं शेंगा भाजून त्याचं पूड केले, थोडंसं 2 चमचे फुटाण्याचं पीठ घेतले आणि टोमॅटो एक बारीक चिरला आणि इथं खोबर खिसून घेतलेला आहे, सुका खोबर आणि सोबत कढीपत्ता घेतलेला आहे, बघू शकता. आणि इकडं कोथिंबीर आहे आपली आणि पातेल्यामध्ये गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. फुटाण्याचं पीठनं काय होतं, छान दाटसरपणा येतो आमटीला. आता हे 1 ग्लास मी इथं पाणी घालते, नंतर लागेल तसं आपण पाणी वाढवू शकतो. इथं हे मी गरम पाणीच घेतलेलं आहे. फोडणीसाठी शक्यतो गरम पाणी वापरायचं, म्हणजे फोडणी छान बसते आणि टेस्ट आहे तशीच कायम राहते. तुम्ही आधी गार पाणी घातलात आणि नंतर परत गरम पाणी घातलात की टेस्ट बिघडते. बघू शकता इथं आता आपलं तेल गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी, तीळ, लसूण वगैरे छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं मस्त छान भाजलं गेलं पाहिजे खरपूस असं. आता ह्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि खोबरं घालायचं आहे, जे खिसून घेतलेलं आहे आपण. कॅमेरा व्यवस्थित सेट होत नव्हता त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा फ्रेंड्स. बघू शकता छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला परतून. स्टीलचं भांडं असल्यामुळं करपू शकतो, त्यामुळं मीडियम फ्लेमवरच सगळं आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता इथं मी ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे बघा. आता बघू शकता तुम्ही छान खरपूस भाजलेला आहे. आता बेसिक मसाला जो काढून ठेवला आहे, मीठ वगैरे, लाल तिखट, गरम मसाला, हळद वगैरे ते घालून आता छान परतून घ्यायचं आहे आणि छान असं तेल सुटू द्यायचं आहे त्याला. छान तेल सुटलं पाहिजे. बघू शकता तुम्ही मस्त वास यायला लागलेला आहे छान असं. आता बघा मस्त बबल्स यायला लागलेले आहेत. आता हे जे आपण पेस्ट वगैरे सगळं करून घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट, आपलं टॅमॅटो वगैरे सगळं ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर दाटसर आमटी पाहिजे असलं तर एकच ग्लास पाणी घालायचं आहे. जर पातळ हवं असेल तर आणखीन एक ग्लास तुम्ही पाणी घालून यामध्ये वाढवू शकता. बघू शकता छान असं मस्त तर्रीदार कट्ट येतो बघा. बाकीच्या बाहेरच्या काहीच मी म्हणजे मसाले आणले नाहीत आणि घातले नाहीत, जे घरगुती आहे तेच घालून छान दाखवलेलं आहे बघा, केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. छान आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे.
बघू शकता तुम्ही उकळी यायच्या आधीच किती छान मस्त कट आलेला आहे. आता बघा हे असं आपलं उकळी यायला चालू झालेलं आहे आमटीला. अगदी 1-2 मिनटं सोडलं की छान उकळी येते. एकदा उकळी आली की पूर्णपणे व्यवस्थित प्लेट झाकायचं नाही आहे, थोडंसं अर्धं प्लेट झाकून ठेवायचं आहे. म्हणजे कट आहे तसाच राहतो. जर तुम्ही व्यवस्थित झाकून ठेवला पूर्णपणे तर कट येत नाही वाफेमुळं. बघू शकता किती छान मस्त आमटी तयार झालेली आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं.